हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्ही म्हणत असाल ही प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलत असते की आता मी व्हिडिओ कंटिन्यू करणार आहे, कंटिन्यू करणार आहे, पण ही रोज काही व्हिडिओ टाकत नाही, तर काय करणार, वेळच भेटत नाही आहे मला त्यामुळे. आणि मला ना प्रॉब्लेम हा आहे की रोज काय टाकावं मला कळत नाही आणि असं काही पण टाकायला तर अजिबात आवडत नाही. त्यामुळे जेव्हा जेव्हा आहे व्हिडिओ काढण्याची गरज त्यावेळेस तर मी नक्की काढते. आणि आता आम्ही चाललेलो होतो गावामध्ये, म्हणजे मी रेडी झाले आणि म्हटलं आता जाऊया गावात. तर आज गोलू गेलेला आहे घरी, कारण आज सॅटर्डे आहे. सॅटर्डे संडे वहिनींना सुट्टी आहे बँकेत, त्यामुळे मग गोलू घरी गेलेला आहे. तर मी वहिनींना बोलत होते की तुम्हीच या, बट घरी खूप जास्त कामं असतात त्यामुळे वहिनी काही आल्या नाही. आणि सानूला मागच्या वेळेस सानू आलेली होती सॅटर्डेला, ती लगेच रिटर्न गेली. तर I think मी ते पण व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. तिला म्हटलं होतं, वहिनीला म्हटलं होतं की मी सानूला पाठवून द्या, दोन दिवस ती पण राहील आणि संडेला तुम्ही संध्याकाळी या आणि मंडेला सकाळी जा, मग तुम्ही या घरचं आवरून ऑफिसला बँकेत जाल म्हणून. तर पण काही अचानक पुन्हा प्लॅन चेंज झाला. गोलू गेलेला आहे घरी. आणि ना का काल आम्ही घेतलेली होती मम्मीला साडी. तर साडी खूप सुंदर आहे आणि त्या साडीवरचा ब्लाऊज पीस एवढा खास नाही आहे, म्हणजे मला तर नाही आवडला. म्हणून मम्मीला म्हटलं चल आपण जाऊन गावातून ना दुसरा ब्लाऊज पीस घेऊया. आणि मला ती साडी खूप आवडली म्हणून मी तिला काय म्हटलं, एक ब्लाऊज पीस तुला घेऊ आणि एक मला घेऊ, दोघींना पण शिवू, दोघी पण घालू. कारण मम्मीचे ब्लाऊज, मा माझी कशी तब्येत आहे आणि मम्मी खूप जास्त लुकडे आहे, तर त्यामुळे म्हटलं मग तू तुझा शिव, मी मला दुसरा शिवते. आता बघू गावात गेल्यानंतर मी घेते की नाही, नाहीतर मम्मीलाच घेऊ फक्त. आणि ते झाल्यानंतर ना घरी येणार आणि किराणा करायचा आहे मला. तर गावात जाऊन आम्ही किराणा करणार आहोत. यांनी पैसे वाटून बरेच दिवस झाले, पण मी काही गावात गेलेच नाही, त्यामुळे म्हटलं चला आज जाऊन येऊया गावात, किराणा वगैरे करतो आणि मग घरी येतो. आणि तुम्हाला ना एक गोष्ट दाखवायची आहे की जी ना खूप छान आहे आणि मी तर खूप जास्त खुश आहे त्यासाठी. ती कालच मला भेटलेली आहे. ती काय आहे हे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवते. पण एक हे सांगते की ही गोष्ट ना मला माझ्या मिस्टरांनी दिलेली आहे, न मागता न बोलता, त्यामुळे मी जास्त खुश आहे. आणि ती काय आहे ते गावातून आल्यानंतर मी तुमच्यासोबत नक्की शेअर करते. तोपर्यंत बाय, कारण इकडे वीर माझी वाट बघतोय. तो रेडी झालाय आणि जाऊन उभा राहिलाय. मम्मी आणि परी खाली गेलेले आहेत दोघी पण. तर म्हटलं आता निघते मी, कारण खूप जास्त उशीर होतो. समू पण आज गेलेला आहे घरी, तर आज आम्हीच आहोत फक्त, वीर, परी, मी आणि मम्मी. आता मम्मी खाली गेली होती, दळण वगैरे दळून आणलंय तिने, कारण गव्हाचं पीठ वगैरे संपलेलं होतं. बेसन पीठ पण मग माझ्या सासूबाईंनी ना डाळ दिलेली, तर ते बेसन पीठ पण मम्मीने दळून आणलंय. मम्मी असल्यानंतर हे सगळे फायदे होत असतात काय. तर आता निघतो तोपर्यंत, तर चला भेटू आल्यानंतर, बाय.
तर आता जस्ट आम्ही गावातून जाऊन आलेलो आहोत आणि माझ्या मम्मीने ना माझ्या केसांना एकदम चिप्पू चिप्पू तेल लावले. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की मग ऑइल बनवलेलं, ते ऑइल आता मी केसांना लावते, कारण माझे केस एवढे पातळ झालेले आहेत ना की बस. पण मला अजिबातही ते कट करूशी वाटत नाही, म्हणजे मला केस कट करायला आता बिलकुलच आवडत नाही. का बरं काय माहिती, कारण माझं लग्न झालं ना त्यावेळेस मी एवढे केस केलेले होते, ते पण मी मुंबईला होते मामांकडे आणि मी कटिंग केस कट करायला गेले, हेअर कट, आणि तिने खूप जास्त माझे हे हेअर्स कट करून टाकले. त्यामुळे ना मला खूप रडायला आलं होतं. पण मग माझे मिस्टर बोलले की छान दिसते, जाऊ दे, काही नाही. त्याच्यानंतर मी जे वाढवायला स्टार्ट केले तर एवढे सुंदर केस झालेले होते ना माझे आता डिलिव्हरीमध्ये. पण काय झालं काय माहिती, इतके केस खराब झाले ना, अजिबात मला केस राहिले नाही. तर म्हटलं चला आता ते ऑइल आपण यूज करू, वापरून बघू कसं वाटते कसं नाही. म्हणजे त्याचा रिझल्ट छानच आहे हा. आणि जेव्हापासून मी ते लावायला जस्ट मध्येच ना वीर आला होता त्यामुळे. आणि हां, तुम्हाला मी म्हटले ना की माझ्यासाठी ना माझ्या मिस्टरांनी ना काहीतरी घेतलेलं आहे.
तर ते सांगते काय झालं. आम्ही गेलेलो गावात, तर मागच्या व्हिडिओमध्ये पण मी बोलले होते की गावात गेलो, ते सेल लागलेले इंस्टाग्रामला खूप ती रील व्हायरल झालेली की अडीचशे अडीचशे रुपयाला साडी पाच आणि सहा तारखेला. आम्ही गेलो, जस्ट मम्मीचं चालू होतं चल चल म्हणून बघून येऊ. इतक्या थर्ड क्लास साड्या होत्या, अजिबातही चांगल्या नव्हत्या, अजिबात. म्हणजे कसं काय असे असे सेल लावू शकतात लोक काय माहिती, त्यांचं त्यांनाच माहिती. त्यानंतर ना मग आम्ही दुसऱ्या शॉपमध्ये गेलो, कृष्णा टेक् टेक्स्टाईल म्हणून तिथे. तर मम्मीला साडी एक चॉईस केली आणि मी जस्ट ना मिशोवरचा एक ड्रेस बघितला होता, तो मी त्यांना दाखवला की ह्या टाईपमध्ये ड्रेस आहेत का, ते बोलले आहे. आणि सेम त्या टाईपमध्येच होते, फक्त ना त्याचा कलर असा थोडासा ना डल डल होता, त्याच्यामुळे मी तो काही घेतला नाही. आणि नंतर ते बोलले की दुस दुसरे दाखवले, तर मग मी म्हटलं चला आता बघू, ते दाखवतात तर बघू म्हणून. आणि मी घातले, घालून बघितले, प्रत्येक ड्रेस मी चेंज के म्हणजे घालून बघितला. आणि त्यानंतर ना मी ते फोटो काढले आणि माझ्या मिस्टरांना सेंड केले. आणि त्याच वेळेस ते ऑनलाईन होते, म्हणजे झोप झालेली असेल तिकडे, दिवस झा झालेला होता आणि आपल्याकडे अंधार पडलेला होता. तर मी त्यांना पाठवले आणि ते बोलले हा छान आहे, हा छान आहे, हा छान आहे, हा छान आहे असं केलं. म्हटलं हा छान आहे, हा छान आहे म्हणताय म्हटल्यानंतर मला हे घेतीलच. म्हणजे मला असं वाटलं होतं की एखादा ड्रेस मी घेईल, आणि आधी असं वाटलेलं की मला आवडले तिकडे ड्रेस, पण मी यांना म्हणू कसं, नको म्हणायला. तर तितक्यात ना त्यां ते ऑनलाईन दिसले, मग मी त्यांना फोटो सेंड केले. तर मग ते बोलले हे छान आहे, हा छान आहे, हा छान आहे असं केलं. तर मला मी मी म्हटलं मी कोणता घेऊ, मला म्हणता घे, तुला जे आवडतील ते घे. मग मी तर काय, मी तर खुशच. मग मी म्हटलं चला आता एक दोन ड्रेस घेऊ. पण मग त्यांनी चार ड्रेस सिलेक्ट केले की हे चार घे म्हणून. तर मग मी ते चार ड्रेस घेतलेले आहेत, तर ते कोणते ते मी तुम्हाला दाखवते आता. आणि मला ना खरं म्हणजे हे ड्रेस ना काढायचे, ठेवायचे, घड्या मारायच्या, माझ्या डोक्याच्या बाहेरची गोष्ट ही. मग मी आता ते मम्मीला काम सांगते. आणि त्याच्यावरती ना मला ही बॅग आहे ना, ही बॅग फ्री भेटली आहे त्या ड्रेसवरती. तर फर्स्ट ड्रेस हा आहे, असा ओपन करून दाखवते, खूप सुंदर आहे. असा काहीसा आहे, म्हणजे भरलेला नाहीये तो पूर्ण. ही बघा, ही अशी ओढणी आहे त्याची, ओढणी पण खूप छान आहे, लॉंग आहे एकदम.
तर असा काहीसा ड्रेस आहे. ही ओढणी आहे, त्याच्या खालची पॅन्ट. आणि आता मम्मी मला बोलेल की तू पुन्हा घड्या मोडून ठेवल्यात का ड्रेसच्या. दुपारी ना मी माझ्या मिस्टरांना घालून दाखवले, ते मला बोलले की व्यवस्थित एकदा मला घालून दाखव. मग मी त्यांना घालून दाखवले आणि ते मी असेच बेडवर सर्व टाकून दिलेले होते. तर मम्मीने छान मस्त घड्या घालून पॅक करून ठेवलेले होते, बट आता ते मी पूर्ण हे करून टाकलेत. असा आहे असा, आणि कपडा एकदम छान आहे. तर हा जो ड्रेस आहे हा आहे एकवीसशे साठचा. आता नेक्स्ट ड्रेस आहे हा वाला. असा हा ना ऑफ व्हाईट कलर आहे आणि याची प्राइस आहे अठराशे दहा. तर असं आहे, याच्या स्लीव्ज पण खूप सुंदर आहे आणि मला हा ड्रेस ना घातल्यानंतर फिटिंगला एवढा छान बसलेला आहे ना, खूप म्हणजे मला गरजच नाही की कुठे एवढी एवढीशी पण टीप मार मारायची, एवढा सुंदर आहे. असा काहीसा आहे हा ड्रेस. आणि कसं नाही, ह्या ड्रेस मी जेवढे घेतलेत ना त्याचा कपडा खूप छान आहे, सिंपल सोबर मस्त आहे. ही त्याची ओढणी आहे, ओढणी पण छान आहे आणि ही पॅन्ट आहे त्याची. आता थर्ड ड्रेस हा आहे, याची प्राइस आहे बाराशे बाराशे पंच्याण्णव. आता हे तुम्हाला उलट दिसत असेल. ही आहे त्याची ओढणी, ही आहे पॅन्ट आणि असा काहीसा आहे. असा मी ते एवढी खुश होते, एवढी खुश होते. आता जरा दोन दिवस झालेत ना घेऊन, त्याच्यामुळे माझ्या चेहऱ्यावर एवढं काही दिसत नाहीये, पण जेव्हा घेतलं ना त्यावेळेस खूप भारी वाटलं. कारण ना आपण जर एखादी गोष्ट मागितली नाही आणि ती जर अशी भेटली ना तर तो आनंद वेगळाच असतो. पण आपण जर मागून ती गोष्ट जर दिली ना मग त्या गोष्टीत एवढा आनंद नसतो. तसंच माझं झालं, मला वाटलंच नव्हतं की मी ड्रेस वगैरे घेईल, पण हे बोलले तुला जेवढे घ्यायचे तेवढे घे. आणि त्यातले मी जेवढे घालून दाखवले त्यात हे त्यांना आवडले, मला बोलले की हे घे म्हणून. तर हा एक आहे असा असा आहे. आणि हे सर्व ना असे घेरवाले आहेत ना, यात माझी तब्येत दिसणार नाही म्हणून मी ह्या टाईपमध्ये ड्रेस घेतले. आणि असले ड्रेस ना मला छान पण दिसतात. याची ओढणी पण खूप सुंदर आहे. सगळ्यात जास्त मला हा ड्रेस आवडलाय. तुम्हाला कोणता आवडला मला कमेंट करून नक्की सांगा. याची ओढणी पण खूप सुंदर आहे, म्हणजे एकदम सॉफ्ट सॉफ्ट आहे, अशी टोचणारी नाही वगैरे अशी काहीच नाही. ड्रेस पण नाही आणि ओढणी पण नाही, नाहीतर काही काही ओढणी असं घ्यायचं पण कंटाळा येतं किंवा अशा सटकतात, तर त्या टाईपमध्ये नाही आहे. हा कपडा वगैरे खूप छान आहे याचा. बस संपले एवढे ड्रेस माझ्या मिस्टरांनी मला घेतलेले आहेत. आणि हो, हे ड्रेस जेव्हा घेतले ना तुम्हाला मी बोललेले की मला ना जास्त असं खर्च करायला आवडत नाही. म्हणजे मी ना जर जरी ड्रेस घेतले ना ते तर मी पूर्णपणे वापरते, म्हणजे चांगला त्याचा वापर करते ड्रेसचा. पण आता एकाच वेळेस एवढे घेतलेत ना, याच्या आधी पण मी गे घेतले होते तेव्हा चार चार की पाच ड्रेस मी तेव्हा पण घेतले होते, ते पण असेच यूज केले. आता त्याला झालेत एक दीड वर्ष झालं असेल तेव्हा घेतले होते. मध्ये तर असे टॉप वगैरे हे तर चालूच असतं, पण असे प्रॉपर जे ड्रेस आहे ना ते मी मागच्या वेळेस घेतले होते, ते अजून तसेच आहेत, ते पण त्यांचा पण जास्त यूज नाही केलेला मी. तर मला काय बोलायचं होतं, काहीतरी बोलायचं होतं मला. तर मग हे हा हा जो ड्रेस आहे ना हा मला जास्त आवडला, सगळ्यात जास्त मला हा कलर पण आवडला आणि घातल्यानंतर हा सगळ्यात जास्त हा छान दिसतो. तर तुम्हाला कोणता आवडला ते मला कमेंट करून नक्की सांगा तुम्ही. आणि हो, याची प्राइस आहे सतराशे ऐंशी. तर अशी काहीशी माझी शॉपिंग झालेली आहे. आणि हो, आत्ता आठवलं मला तुम्हाला काही सांगायचं होतं. मी यांना बोलले, म्हणजे हे ड्रेस जेव्हा मी घेतले आणि घरी आले ना त्यावेळेस मी यांना, म्हणजे मला असं कुठंतरी वाटायचं अरे मी खूप जास्त खर्च केला का, खूप जास्त खर्च केला का. मग मी यांना बोलले की आता माझा बड्डे येतोय ना मेमध्ये, तर मला बड्डेसाठी काहीच नकोय आणि तुम्ही जेव्हा अमेरिकेवरनं येणार ना त्यावेळेसही माझ्यासाठी काहीच आणू नका. हे बोलतात असं कसं, मी घेऊन येईल तुझ्यासाठी काहीतरी. म्हटलं नाही, माझ्यासाठी तुम्ही काहीच घेऊन येऊ नका. इथे आता एवढे घेतलेत ना ड्रेस, आणि कसं तिकडे एक गोष्ट घ्यायची म्हटली ना तर एवढ्या ड्रेसची जी प्राईज आहे ना त्यात एकच गोष्ट काहीतरी येऊन जाते. आणि यांनी मला मागच्या वेळेस ना सँडल आणली होती, मागच्याच्या मागच्या वेळेस सँडल आणली होती, तर ती सँडल मी घातलीच नाही, जशीच्या तशीच होती. म्हणजे तिचा काहीच यूज झाला नाही मला, म्हणजे वापरलीच नाही मी ती. मग मला हे नेहमी बोलायचे की ती घाल, ती घाल, ती घाल, पण का बरं काय माहीत मला ती अशी नाही वाटली घालावा, मग मी नाही घातली. आणि ह्यावेळेस येताना माझ्यासाठी ना त्यांनी पर्स आणली. ती पर्स एवढी सुंदर, एवढी सुंदर आहे, तिचा कपडा वगैरे म्हणजे लेदरमध्ये ती एवढी छान आहे ना, तर ती मी खूप वापरली, म्हणजे तीच वापरते मी. त्याच्यानंतर त्याच्या आधी घेतलेल्या तसंच टाकून दिल्या, त्याच्यानंतर तर घेतल्याच नाही, तीच वापरली. आणि जेव्हा मी कॉलेजला होते त्यावेळेस यांनी माझ्यासाठी एवढे सारे चॉकलेट्स आणले होते आणि वॉच आणलं होतं आणि पर्स आणली होती एक छोटीशी, म्हणजे अशी पाऊच होतं ते आणलेलं. ते पण मी वॉच अजिबात घातलं नाही, म्हणजे ते तसंच्या तसंच पडलं, अजून पण ते माझ्याकडे आहे. तर त्याची जी बेल्ट आहे ना ते थोडेसे खराब झालेत, म्हणजे ते पडून पडून खराब झालं. आणि ती पर्स होती ना छोटीवाली, तर ती मी वापरली होती, ती छान होती, ती पण मी वापरली. आणि मला कसं ना हातात घालायला काही आवडायचंच नाही, त्याच्यामुळे मी घालत नसायची ती. आणि त्यावेळेस काहीतरी ते असंच आठ नऊ हजारपर्यंत असं काहीतरी प्राईस त्यांनी मला सांगितली होती तेव्हा ते आणलेलं, बट ते मी काहीच वापरलं नाही, ते तसंच पडलं. त्यामुळे ह्यावेळेस बोलले मी त्यांना की माझ्यासाठी तुम्ही काहीच आणू नका, काहीच नाही, फक्त आता मला एवढे ड्रेस घेतलेत ना हेच खूप झाले. तर मग मला म्हणतात तू खुश ना, म्हटलं हो हो मी खुश. म्हणे जाऊ दे काही नाही घे म्हणून. तर ड्रेस घेतल्यानंतर ना घरी आलो. घरी आल्यानंतर मी त्यांना काही दाखवले नाही, पण आज सकाळी मी त्यांना ड्रेस घालून दाखवले. म्हणजे मग मी त्यांच्यासमोर अशी जवळनं दाखवत होते, त्यांना मला बोलले की तू घालून दाखव कसे दिसत आहे, तर छान दिसत होते. सर्वात जास्त मला हा आवडला आणि त्यांना सर्वात जास्त व्हाईट आणि पिंक आवडलं. तर कोणीतरी आले, मग आता ही मम्मी मम्मी गेलेली खाली, आता ती बघल आणि याच्या घड्या घालून ठेवल. चला मग कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत बाय.